मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण घरी राहतो आणि घरी इतरही सदस्य आपल्या अवतीभोवती असतात. सर्वांशीच आपले घरच्या व्यक्तीशी पटतेच असे नाही. काही घरातील सदस्यांसोबत आपले नेहमीच पटत नाही. त्यांचे बोलणे आपल्याला खूप जड होते किंवा ऐकावेसे वाटत नाही. तरी पण आपण ते बोलणे ऐकतो आणि त्याने खूप त्रस्त होतो. घरातील व्यक्तीसोबत जास्त आपण वादही घालू शकत नाही आणि वाद घातला तरी त्रास होतो. असे जर बोलणे असेल आणि सतत आपल्या मनात त्यातील विचार जर येत असेल आणि त्याने आपण त्रस्त होत असू तर यावर उपाय काय करावा हा सततचा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होत असतो. मित्रांनो, अशीच घरातील व्यक्ती आणि त्यांचे विचार आपल्यालाही दुखवत असतील तर नक्कीच आपण हा प्रयत्न करून पाहणे अतिशय आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हाही आपल्या कानावरती समोरच्या व्यक्तीचे विचार येतात आणि आपण जेव्हा विचार करतो तर लक्षात घ्यावे की आपल्याकडे कुठलेही काम करण्यासारखे नाही. आपल्याकडे वेळ आहे त्या व्यक्तीच्या विचारांना आपल्या मनामध्ये घेण्यासाठी आणि त्या विचारांवर विचार करण्यासाठी. म्हणून प्रथमतः आपण उपाय केला पाहिजे की आपण स्वतःला स्वतःच्या कामात इतकं व्यस्त करून घेतलं पाहिजे की दुसऱ्यांच्या विचार करण्यावर विचारच किंवा वेळच आपल्याला मिळू नये. मित्रांनो, ही प्रॅक्टिस करून बघा. सतत आपल्या कामाची एक शृंखला बनवा की हे काम केल्यानंतर, हे पुस्तक वाचन झाल्यानंतर मला दुसरे काम करायचे आहे, दुसरे काम झाल्यानंतर मला तिसरे काम करायचे आहे. सतत कामाची लिस्ट आपण डायरीमध्ये नोंदवून ठेवलेली पाहिजे किंवा आपल्यासमोर ती यायला पाहिजे की यानंतर मला हे काम करायचे आहे. जर अशा पद्धतीने आपण लिस्ट बनवू तर नक्की एक एक काम आपल्या मनात राहील आणि त्या दिशेने आपल्या कामाचा आपल्याला विचार येत राहील. म्हणजे दुसऱ्यांचे बोलणे, दुसऱ्यांच्या विचारांचा विचार हे आपल्याला त्रस्त करणार नाही किंवा आपल्या मनात ते विचार जाणार नाही आणि त्यावर विचार होणार नाही.
विचार केव्हा त्रस्त करतात? जेव्हाही आपल्याकडे वेळ असतो आणि त्यावर आपण विचारांचा विचार करतो, म्हणजे परत परत पुनरावृत्ती त्याच विचारांची होते. यामुळे आपल्याला त्या विचारांचा खूप त्रास व्हायला लागतो. मित्रांनो, या पद्धतीने नक्कीच करून बघा, हे प्रॅक्टिकल करा. आपल्याच कामाची लिस्ट बनवून त्यातच मग्न राहण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आपले जीवन खूप चांगल्या पद्धतीने होईल. अशाच पद्धतीने जीवनाला बघा. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.